हंपी हंपी हे कर्नाटक राज्यातील तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेले एक प्राचीन शहर. आज जरी ते आपल्याला अवशेषांच्या स्वरूपात दिसत असलं तरी हे ठिकाण एकेकाळी विजयनगर साम्राज्याची राजधानी म्हणून ओळखलं जायचं. जगातील सर्वात श्रीमंत शहरांपैकी एक मानलं जायचं. हम्पीचा उल्लेख आपल्याला रामायणामध्ये आढळतो. याच परिसराला पूर्वी किष्किंधा नगरी म्हणून ओळखलं जायचं. याच ठिकाणी भगवान श्रीराम आणि हनुमान यांची भेट झाली असे मानले जाते. तसेच हम्पीला पंपक्षेत्र असंही म्हणतात. येथे भगवान शिवांचे प्राचीन विरूपाक्ष मंदिर आहे. आजही हे मंदिर भक्तांसाठी खुले आहे. इसवी सन तेराशे छत्तीसमध्ये हरिहर आणि बुक्का या दोन भावांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली. पुढे राजा कृष्णदेवराय यांच्या कारकिर्दीत हम्पीने वैभवाचा कळस गाठला. त्या काळात येथे भव्य मंदिरे, राजवाडे, बाजारपेठा, सांस्कृतिक केंद्र उभे राहिले. परदेशी प्रवासी हम्पीचे वर्णन करताना असे म्हणतात की हे शहर सोन्या चांद्याने सजलेले आहे. इतके प्रचंड वैभव त्या काळात हम्पीकडे होते. इसवी सन पंधराशे पासष्टमध्ये तालिकोटा युद्धात विजयनगर साम्राज्याचा पराभव झाला. त्यानंतर शत्रू सैन्याने हम्पी शहरावर हल्ला करून अवघ्या काही दिवसातच हे वैभवशाली शहर उद्ध्वस्त केले. मंदिरे तोडली गेली, राजवाडे जाळले गेले आणि एक सुवर्णकाळ इतिहास जमा झाला. आज आपण हम्पीला भेट देतो तेव्हा आपल्याला विठ्ठल मंदिरातील दगडी रथ, संगीत देणारे स्तंभ, कमळ महल आणि हत्तीशाळा असे अनेक स्थापत्यकलेचे अद्भुत नमुने पाहायला मिळतात. हे सर्व अवशेष आपल्याला त्या काळातील प्रगत कला, संस्कृती आणि प्रशासनाची साक्ष देते. हम्पीचे ऐतिहासिक महत्त्व ओळखूनच युनेस्कोने एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हम्पीला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला गेला. शेवटी हंपी म्हणजेच फक्त दगडांच्या ढिगारे नाही, तर ते एक भारताच्या गौरवशाली इतिहासाचे जिवंत साक्ष देणारे ठिकाण आहे. आपण सर्वांनी या वारसा स्थळाचे जतन केले पाहिजे आणि पुढील पिढीपर्यंत हा इतिहास पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे.